मराठा आंदोलनाची व्याप्ती वाढली आहे. अकोले तालुक्यातील सावरगाव पाटमध्ये मराठा समाज मोठ्या संख्येनं आज एकवटला होता. अकोले ते शिवनेरी आणि शिवनेरी ते मुंबईच्या आझाद मैदानावर मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी मोठ्या संख्येनं मराठा बांधव संपूर्ण अकोले शहरातून जाणार आहेत. गावागावांमध्ये जनजागृती सुरू असून याची व्याप्ती आता वाढत आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahilyanagar.
सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेच्या मोर्चाच्या नियोजनासाठी आज या ठिकाणी समन्वयक समिती आपल्या सावरगाव पाट गावामध्ये आली. मी सर्वांचं आपल्या ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. निश्चितप्रमाणे मराठा समाजाचं दैवत मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली एक भूतोन भविष्य असं मराठ्यांचं मोठं आंदोलन या ठिकाणी उभं राहिले आणि या आंदोलनामध्ये आपण प्रत्येक कुटुंबातून आपला सहभाग नोंदवणं निश्चितपणे आवश्यक आहे. आज या ठिकाणी आरक्षणाच्या बाबतीत बोलायचं झालं तर मराठा समाजाची मोठी गळचेपी या ठिकाणी होत आहे आणि यातून बाहेर पडण्यासाठी आज या मनोजदादांच्या आंदोलनाला आपण संपूर्ण समाजानं भरभरून असा पाठिंबा देऊन सर्वांनी सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस या तीन दिवस आपल्या जातीसाठी, आपल्या मुलांसाठी, मुलांच्या शिक्षणासाठी, भवितव्यासाठी आपण दिले पाहिजे अशी मी आपल्या सर्व ग्रामस्थांना विनंती करतो. आणि ज्याप्रमाणे समन्वयक समितीने या ठिकाणी जे नियोजन केले त्या नियोजनामध्ये आपण सर्व ग्रामस्थांनी हिरिरीने सहभाग घेऊन मुंबईसाठी रवाना हो अशी मी सर्वांना विनंती करतो आणि समन्वयक समितीला एक शब्द देतो, निश्चितप्रमाणे आम्ही ही सर्व युवक मिळून आपल्या बरोबर ताकदीने उभे राहू आणि मनोजदादांचे हात बळकट करू अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपली सर्वांची जबाबदारी, मी सर्वांना कळकळीची विनंती करल का आपल्या समाजासाठी, आपल्या जातीसाठी तुम्ही दोन दिवस द्या. मोडा धरा ना, आपण मंगळवारी धरायचं बैलांचा अवताचा तसं धरा, द्या समाजासाठी. तुम्ही आज जर तेवढा वेळ दिला तर तुमची भविष्यातली पिढी नक्की तुमच्यासाठी आम्हाला योगदान दिल्याबद्दल तुमचा आभार तरी मानेन. जर आपण थांबलो तर आपण तिथंच थांबू. आपलं पुन्हा अस्तित्व आता संपायच्या मार्गावर आलेलं आहे मित्रांनो.